Hello friends, Prayagainstitute या एज्युकेशनल चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. तेवीस डिसेंबर रोजी जी सी डी पी ओची एक्झाम होणारी आहे, ठीक आहे, सरळ सेवा चाचणी, तर त्यामध्ये या चाचणीमध्ये जे सब्जेक्ट वाईज लेक्चर जे आहेत हे आपल्या चॅनलवरती आपण वन बाय वन अपलोड केलेले आहेत आणि जवळपास एक सेवन्टी फाईव्ह पर्सेंट जो सिलेबस आहे हा टोटली आपण या ठिकाणी अपलोड करण्यात आलेला देखील आहे आणि करत देखील आहोत. ठीक आहे, तर यामध्ये बऱ्याच जणांचे मेल आलेले होते, कमेंट्समध्ये त्यांनी सांगितलेलं होतं की एक जनरल सायन्सवरती असे काही इम्पॉर्टंट क्वेश्चन्स आपल्या एखाद्या लेक्चर्समध्ये घ्या म्हणून. तर त्या विनंतीस मान ठेवून टीमने एक सी डी पी ओच्या दृष्टीने, ओके, म्हणजे एक चाइल्ड प्रोजेक्टर डेव्हलपमेंट ऑफिसर्स जे आहेत, तर या चाइल्ड डेव्हलपमेंटच्या म्हणजे एक्झामच्या दृष्टिकोनाने एक एक्झाम ओरिएंटेड क्वेश्चन्स या ठिकाणी काढलेले आहेत. प्रश्न सोपेच आहेत परंतु आय इम्पॉर्टंट्स आहेत. ओके, कारण यामध्ये बऱ्याच जणांना काही अपेक्षा असू शकतात की त्या राज्यसेवेच्या समकक्ष विज्ञान असावं किंवा स्टेट सर्व्हिसच्या दृष्टिकोनाने ते विज्ञान असावं. ठीक आहे, तर ते स्टेट सर्व्हिसच्या दृष्टिकोनाने जे विज्ञानचे जे सायन्सचे क्वेश्चन्स असतील तर ते आपण पुढे अपलोड करणार आहेत किंवा यापूर्वीसुद्धा तीन जे व्हिडिओ आहेत एक सायन्सचे ते रा राज्यसेवेच्या पूर्वकक्षेशी समकक्ष आपण ते क्वेश्चन्स त्या ठिकाणी अपलोड केलेले देखील आहेत चॅनलवर, त्याची लिंक तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे. ठीक आहे, तर ते लेक्चर्ससुद्धा तुम्ही पाहू शकता. आणि या आजच्या टोटल आपण ज्या क्वेश्चन जे बघणार आहोत यामध्ये फोर्टी क्वालिटी क्वेश्चन्स असणार आहेत आणि या फोर्टी क्वालिटी क्वेश्चन्समध्ये एक एक्झाम ओरिएंटेड व्ह्यू कुठल्या एक्झामचा घेतलेला आहे तर तो सी डी पी ओच्या एक्झामचाच घेतलेला आहे. ठीक आहे, तर हे इथं गोष्ट लक्षात ठेवा आणि या गोष्टीला लक्षात घेऊनच आपण हे क्वेश्चन्स या ठिकाणी पाहणार आहोत. एक फोर्टी क्वेश्चन्स असतील, फोर्टी क्वेश्चन्सपैकी स्कोअरसुद्धा तुम्ही डिक्लेअर करायचा आहे. क्वेश्चन घेतल्यावरती त्यामध्ये क्वेश्चनचा आन्सर आपण लगेच त्या ठिकाणी बघणार आहोत आणि लगेच पुढच्या क्वेश्चन्सकडे जाणार आहोत, कारण वेळ हा आपल्या सर्वांचाच अतिशय महत्त्वाचा आहे. त्याची काळजी टीमने घेऊन एक इम्पॉर्टंट्स बट सिम्पल क्वेश्चन्स तुमच्यासमोर या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न हा थोडा छोटासा केलेला आहे. ठीक आहे, तर त्यामध्ये आपण क्वेश्चन्सला सुरुवात करूया. स्कोअर तुम्ही डिक्लेअर करायचा आहे आणि एक ॲट the end मी तुम्हाला एक होमवर्क देणार आहे, तो सुद्धा तुम्ही पूर्ण करायचा आहे. ठीक आहे, तर क्वेश्चनला आपण सुरुवात करूया. मानवासाठी सर्वोत्तम ध्वनीची तीव्र ध्वनी तीव्रतेची पातळी ही किती असायला हवी? त्यामध्ये पर्याय आहे चाळीस डेसिबल, पंचेचाळीस डेसिबल, अडोतीस डेसिबल आणि पन्नास डेसिबल. ओके, तर आता या टायमाला तुम्ही व्हिडिओ पॉज करून तुमचा आन्सर का काढू शकता आणि त्याच्यानुसार तुम्ही तुमचा स्कोअर हा कमेंट करू शकता. ठीक आहे, तर याचा आन्सर जे आहे हे फोर्टी फाईव्ह डेसिबल आहे. ठीक आहे, डेसिबल म्हणजेच ध्वनीचं एकक आहे ध्वनी मोजण्याचं. क्वेश्चन सेकंडकडे जाऊया. एक प्रकाश वर्ष म्हणजे किती मीटर अंतर आहे? म्हणजे एका वर्षामध्ये प्रकाशाने कापलेलं जे अंतर असतं ते साधारणतः किती असतं? तर त्यामध्ये मीटरमध्ये जर आपल्याला विचारलं तर त्यामध्ये नऊ point forty six into ten raise to power fifteen meters, nine point fifty forty six into ten raise to power twelve power three आणि ten raise to power eight असे वेगवेगळे पर्याय या ठिकाणी दिलेले आहेत. थोडंसं कन्फ्यूज होत असतं अशा क्वेश्चन्समध्ये. तर याचा आन्सर जर बघितलं तर nine point forty six into ten raise to twelve metre अशा पद्धतीचे याचा आन्सर आहे. एक प्रकाश वर्ष हे अंतर मोजण्याचे एकक आहे. आता पुढे अठ्ठावीस फेब्रुवारी हा दिवस राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून कोणत्या शास्त्रज्ञाच्या सन्मानार्थ पाळला जातो? त्यामध्ये ऑप्शन्स आहेत डॉक्टर चंद्रशेखर व्यंकटरमन, डॉक्टर रामचंद्र व्यंकटरमन, जगदीशचंद्र बोस आणि डॉक्टर चंद्रशेखर बोस. तर यामध्ये अठ्ठावीस फेब्रुवारी जो आहे हा विज्ञान दिवस म्हणून साजरा केला जातो, आपला राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून, आणि डॉक्टर चंद्रशेखर व्यंकटरमन यांच्या प्रित्यर्थ तो पाळला देखील जातो. ऑप्शन फर्स्ट हे त्याचा आन्सर राहील. क्वेश्चन नंबर फोरकडे जाऊया. मानवाची श्राव्य मर्यादा ही किती असते? वीस हर्ट्स ते दोन किलो हर्ट्स, दोन किलो हर्ट्स ते वीस किलो हर्ट्स, पुढे वीस किलो हर्ट्स ते दोनशे किलो हर्ट्स आणि वीस हर्ट्स ते दोनशे किलो हर्ट्स. तर यामध्ये मानवाची श्राव्य मर्यादा आहे, नेहमी प्रश्न हा विचारला जातो परीक्षेमध्ये. आणि याची श्राव्य मर्यादा जी आहे म्हणजे माणूस किंवा मानव हा त्या दरम्यानचाच त्या दरम्यानच्या हर्ट्समधीलच ध्वनी हा श्राव्य करू शकतो, ऐकू शकतो. ऑप्शन नंबर फोर याचा आन्सर आहे वीस हर्ट्स ते वीस किलो हर्ट्सपर्यंत. ओके, क्वेश्चन नंबर फाईव्हकडे जाऊया. वृद्धदृष्टीचा सॉरी वृद्धदृष्टीता दूर करण्यासाठी काय वापरला जा काय वापरतात? वृद्धदृष्टीता जी आहे याच्यामध्ये ही जर दूर करायची असेल तर दंडगोलाचा चष्मा वापरतात का बहिर्वक्र भिंगाचा चष्मा वापरतात का अंतर्वक्र भिंगाचा चष्मा वापरतात का यापैकी नाही. अतिशय सिंपल क्वेश्चन्स आहेत, परंतु त्यामध्ये तुम्हाला तुमचा स्कोअर जज करायचा आहे आणि एक तुमचा कॉन्फिडन्ससुद्धा ह्या क्वेश्चन्समधून वाढणार आहे. आणि अशाच पद्धतीची क्वेश्चन्स हे सी डी पी ओच्या एक्झाम्समध्ये आत्तापर्यंत विचारली गेलेली आहेत, फक्त सायन्सच्या दृष्टिकोनाने. ओके, मग यामध्ये वृद्धदृष्टीता जी आहे यामध्ये दंडगोल भिंगांचा चष्मा हा त्या ठिकाणी वापरला जात असतो. क्वेश्चन नंबर सिक्स, पाण्याचे तापमान चार डिग्री सेल्सिअसपासून शून्य डिग्री सेल्सिअसपर्यंत कमी करत गेल्यावर काय होते? यामध्ये आकारमानात कमी होऊन प्रसरण पावते, घनता वाढते, यापैकी नाही, किंवा आकारमानात वाढ होऊन प्रसरण पावते. तर यामध्ये आन्सर जे आहे हे पाण्याचं तापमान चार डिग्री सेल्सिअसपासून जर शून्य डिग्री सेल्सिअसपर्यंत आपण कमी करत गेलो, यालाच आपण पाण्याचे असंगत आचरण असं म्हटलेलं आहे. त्यामध्ये आकारमानात त्याच्या वाढ होते आणि प्रसरण पावते, हे ऑप्शन्स त्याचं आहे. क्वेश्चन नंबर सेवन आहे, सुस्पष्ट दृष्टीचे लघुत्तम अंतर खालीलपैकी कोणते आहे? पंचवीस सेंटीमीटर, पंचवीस मिलीमीटर, बत्तीस सेंटीमीटर, बावीस सेंटीमीटर. आता सुस्पष्ट दृष्टीचं म्हणजे एक नॉर्मल आपण ज्यावेळेस व्ह्यू करतो एखाद्या गोष्टीचा तर ते अंतर एक किती असलं पाहिजे, तर ते पंचवीस सेंटीमीटर हे त्याचं अंतर असतं. प्रश्न परीक्षेमध्ये बऱ्याच वेळेस विचारलेला आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या मूलद्रव्याच्या अणूच्या केंद्रकांमध्ये न्यूट्रॉन्स हे नसतात? मॅग्नेशियम, हेलियम, नायट्रोजन आणि हायड्रोजन. निश्चितच तुम्हाला याचा अंतर आन्सर जे आहे हे फाइंड झालं असेल, हायड्रोजन.
खालील द्रव्यांपैकी उष्णतेचा सर्वाधिक चांगला वाहक कोणता आहे? मर्क्युरी, अल्कोहोल, पाणी आणि यापैकी नाही. तर यामध्ये जो जे द्रव्य आहे त्यामध्ये द्रव्यांपैकी विचारलेलं आहे, त्यामुळं मर्क्युरी या ठिकाणी उष्णतेचा सर्वाधिक चांगला वाहक आहे. क्वेश्चन नंबर टेन आहे, खालीलपैकी कोणाची तरंगलांबी जास्त असते? गॅमा किरण, कॅथोड किरण, अवरक्त किरण आणि प्रकाश किरण. तर यामध्ये इन्फ्रारेड हे जे आन्सर आहे याचं ते तरंगलांबी जास्त असते त्याची, अवरक्त किरण. इलेवन नंबरचा क्वेश्चन आहे, धनुष्यातून सुटलेला बाण लक्षामध्ये जोरात घुसतो याचे कारण काय आहे? संवेग परिवर्तनाचा दर प्रयुक्त बलाशी समानुपाती असतो, विशिष्ट गुरुत्वाकर्षण, प्रतिक्रिया आणि क्रियाबल हे दोन्ही समान असल्यामुळे आणि यापैकी नाही. तर धनुष्यात सुटलेला बाण लक्षामध्ये जोरात घुसतो याचं कारण जे असतं हे संवेग परिवर्तनाचा दर जो असतो हा प्रयुक्त बलाशी नेहमी कसा असतो, समानुपाती असतो. म्हणजेच न्यूटनचा गतिविषयक या ठिकाणी कोणता नियम आहे तो तुम्ही कमेंट्समध्ये मेन्शन करायचा आहे. ओके, आता पुढे चारचाकी गाडीच्या हेडलॅम्प्सचा आरसा जो असतो हा नेहमी कसा असतो? क्वेश्चन व्यवस्थित पाहायचा आहे, कारण विज्ञानामध्ये वस्तुनिष्ठ माहिती अपेक्षित असते, त्यामुळं ते ऑप्शनल बेसिक आपण थोडासं क्वेश्चनसुद्धा व्यवस्थित समजून घ्यायचं आहे. ओके, त्यामध्ये बहिर्वक्र आहे, आंतरवक्र आहे, गोलीय आहे आणि यापैकी नाही. आरशाच्या बाबतीत मिररच्या बाबतीत विचारलेलं आहे, त्यामुळं तिथं एक प्रकारे कॉन्केव मिरर हे त्याचा आन्सर राहणार आहे, म्हणजे ऑप्शन नंबर सेकंड. सेल्सिअस तापमापी व फॅरेनहाइट तापमापी कोणत्या तापमापाला तापमानाला एकसारखी नोंद दर्शवितात? ओके, दोनशे त्र्याहत्तर डिग्री सेल्सिअस, एकशे ऐंशी degree Celsius, minus forty degree Celsius आणि झिरो डिग्री सेल्सिअस. तर तापमापी जी असते ही सेल्सिअसची असेल किंवा फॅरेनहाइटची असेल तर त्याच्यामध्ये दोन्ही एकसारखी नोंद कोणत्या डिग्री सेल्सिअसला दर्शवत असतील तर मायनस फोर्टी डिग्री सेल्सिअसला या दोन्ही एकच माप दर्शवतात किंवा एकच नोंद दर्शवतात अशा पद्धतीची. ओके, पुढे ध्वनीचा वेग तो खालील कोणत्या गोष्टीचा परिणाम ध्वनीच्या वेगावरती होत नाही असं विचारलेलं आहे यामध्ये. तर व्यवस्थित प्रश्न व्यवस्थित पाहायचा देखील आहे आपण, आणि त्यानुसार तापमानाचा, घनतेचा, दाबाचा आणि यापैकी नाही. दाबाचा परिणाम जो आहे हा ध्वनीच्या वेगावरती होत नाही. एक अश्वशक्ती म्हणजे किती? अतिशय सिंपल क्वेश्चन आहे, बऱ्याच वेळेस परीक्षेमध्ये येऊन गेलेला आहे. सातशे साठ वॅट, सातशे शेहेचाळीस वॅट, सातशे नव्वद वॅट आणि आठशे पंचेचाळीस वॅट. तर याचा आन्सर जे आहे हे सातशे शेहेचाळीस वॅट म्हणजे एक अश्वशक्ती असते. One horse power is equal to seven forty six watt. Okay, आता वॅट हे कशाचं एकक आहे ते सुद्धा तुम्ही कमेंट्स करायचे. आता होमवर्क्समधून मी तुम्हाला ॲट the end व्हिडिओच्या मी तुम्हाला सांगणार आहे काय करायचे ते, तर त्याच्यावरून तुम्हाला सगळं सोपं होऊन जाईल. कुंडलातून जाणारी विद्युतधारा मोजण्यासाठी कोणते मापक वापरतात? आता त्यामध्ये कुंडल म्हणजे एक सर्किट असतं, त्यामधून इलेक्ट्रिसिटी पास होणार असते. मग इलेक्ट्रिसिटी ती पास होणारी जी आहे ही कशाद्वारे मोजली जाते? व्होल्टमीटर, गॅल्व्हनोमीटर, ॲममीटर आणि हल यापैकी नाही. आता कुंडलातून जाणारी जी विद्युतधारा असते, इलेक्ट्रिसिटी असते, त्याचं एकक जे असतं हे ॲममीटर असतं, त्यामुळे ऑप्शन नंबर थ्री हे त्याचा आन्सर राहील.
चुंबकीय क्षेत्रामुळे खालीलपैकी कोणत्या कणांचे विचलन घडून येत नाही? अल्फा कणांचे, बीटा कणांचे, कॅथोड किरणांचे आणि गॅमा किरणांचं. तर चुंबकीय क्षेत्रामुळे गॅमा किरणांचं विचलन त्या ठिकाणी घडून येत नाही. खालीलपैकी पेशींचे ऊर्जा निर्मितीचे केंद्र म्हणून ओळखले जाणारे काय असतं? लयकारिका, तारकाकाय, गॉल्गी पिंड आणि तंतु कणिका. त्याच मायटोकॉन्ड्रिया असं आपण म्हणतो. हे पेशींचे ऊर्जा निर्मितीचं केंद्र म्हणून तंतु कणिका ओळखल्या जातात. मानवी डोळ्यामध्ये कोणते भिंग कार्यरत असते? आंतरवक्र, बहिर्वक्र, दंडगोलाकृती आणि यापैकी नाही. तर बहिर्वक्र भिंग जे आहे हे मानवी डोळ्यांमध्ये कार्यरत असतं. अमिबामध्ये प्रजन कोण प्रजनन कोणत्या प्रकारचे होते ते खालीलपैकी पर्याय निवडायचा आहे. त्यामध्ये आहे विखंडन, द्विविखंडन, वरीलपैकी दोन्ही आणि खंडीभवन. तर यामध्ये याचा आन्सर जर बघितलं तर हे द्विखंडन म्हणजेच एक प्रकारे अमिबा जे आहे याचं प्रजनन कोणत्या प्रकारचं असतं तर तिथं एक द्विखंडन पद्धतीने अमिबामध्ये प्रजनन होत असतं. मानवी पेशींमध्ये किती गुणसूत्रे असतात? आता नेक्स्ट क्वेश्चन नेक्स्ट क्वेश्चन मी दरवेळेस म्हणत नाही आहे कारण आपल्याकडे वेळ कमी आहे, त्याच्यामुळे थोडं आपण फास्ट घेतोय. ओके, मानवी पेशींमध्ये किती गुणसूत्रे असतात तर त्यामध्ये चौवेचाळीस, अठ्ठेचाळीस, फोर्टी सिक्स आणि फोर्टी सेवन. त्यामध्ये फोर्टी सिक्स गुणसूत्रे मानवी पेशींमध्ये असतात. कधी कधी क्वेश्चन्स असं जोड्याच्या स्वरूपामध्ये विचारलं जाऊ शकतो की मानवी पेशींमध्ये किती गुणसूत्रांच्या जोड्या असतात, त्यावेळेस तिथं तेवीस हे यायला हवं. ओके, तर रक्तपेशींची निर्मिती टिंबटिंबमध्ये होते, फुफ्फुसामध्ये, अस्थिमज्जेमध्ये, यकृतामध्ये आणि यापैकी नाही. तर रक्तपेशींची निर्मिती जी असते ही अस्थिमज्जेमध्ये तयार अस्थिमज अस्थिमज्जेमध्ये होत असते. ओके, मानवी शरीरामध्ये साधारणतः टिंबटिंब रक्त टिंबटिंब लिटर रक्त असते, तीन ते चार, चार ते पाच, पाच ते सहा आणि सात ते आठ. तर मानवी शरीरामध्ये साधारणतः पाच ते सहा लिटर रक्त हे त्या ठिकाणी असतं. हे व्यवस्थित थोडंसं लक्षात घ्या. आता कसं आहे, असे क्वेश्चन्स जे असतात हे थोडेसे आपल्याला कन्फ्युजन करणारे असतात, त्यामुळे आपण थोडंसं एक एक तात्विकरित्या ह्या गोष्टी आपण थोड्याशा कन्सिडर करून लक्षातच ठेवायच्या आहेत. ओके, हळद या हळद हा अन्नपदार्थ किंवा हळद या अन्नपदार्थामध्ये विशिष्ट रंग हा कशामुळे प्राप्त होत असतो? कर्क्युमिन, सिनिओल, लायकोपिन यापैकी नाही. तर हळदीमध्ये कर्क्युमिन हा एक पदार्थ असल्याकारणाने त्याला हा रंग जो आहे या हळदीला अशा पद्धतीचा प्राप्त होत असतो. खालीलपैकी कोणता सजीव वनस्पती व प्राणी या दोन्ही वर्गामध्ये आढळून येतो? युग्लिना, हायड्रिला, घटपर्णी आणि यापैकी नाही. तर सजीव जो आहे हा वनस्पती आणि प्राणी या दोन्ही वर्गामध्ये आढळून येणारा आहे आणि हे त्याचं विशेष आहे, ते आहे युग्लिना. ओके, पुढचा प्रश्न आहे, साप चावल्यावर ती सापान साप चावल्यावरती सापाचे विष कोणत्या संस्थेवर सर्वात अगोदर हल्ला करते? चेतासंस्था, पचन संस्था, श्वसन संस्था आणि रक्ताभिसरण संस्था. ज्या मानवी शरीरामध्ये ज्या नऊ दहा आठ ते नऊ संस्था आहेत, इंद्रिय संस्था, त्यामध्ये कुठल्या इंद्रिय संस्थेवरती सापाचं विष लवकरात लवकर अगोदर हल्ला करतं? तर यामध्ये थोडंसं कन्फ्युजन होऊ शकतं, पण चेतासंस्था आहे त्याचा आन्सर आहे. ओके, लाल रक्तपेशी तयार होण्यासाठी टिंबटिंब घटक महत्त्वाचा असतो, vitamin C, vitamin K, folic acid आणि कॅल्शियम. तर लाल रक्तपेशी तयार होण्यासाठी फॉलिक ॲसिड हा घटक महत्त्वाचा असतो. आता आपल्याला जो गृहशास्त्र आहे किंवा गृहविज्ञान आहे, जे होम सायन्सचे आपण लेक्चर्स घेतलेले आहेत, त्यामध्ये सुद्धा काही विज्ञ जनरल सायन्समधले जे क्वेश्चन्स आहेत, जसं की आपण जीवशास्त्रामधले काही आलेले आहेत, बायोलॉजीमधले, ते त्या ठिकाणी आपण डिस्कस केलेले देखील आहेत. आता एक बी कॉम्प्लेक्समधीलच एक बी सेवन घटक जो आहे, सॉरी बी नाईन, तो फॉलिक ॲसिड म्हणून त्या ठिकाणी ओळखला जात असतो आपला. तर लाल रक्तपेशी तयार होण्यासाठी फॉलिक ॲसिड हा घटक महत्त्वाचा असतो. पुढे पुढचा क्वेश्चन बघूया. शरीरातील सर्वात लहान अंतस्रावी ग्रंथी खालीलपैकी कोणती आहे? यकृत, पियुषिका, प्लिहा आणि स्वादुपिंड. तर यामध्ये शरीरातील सर्वात लहान अंतस्रावी जी ग्रंथी आहे ती पियुषिका ग्रंथी आहे. ओके, नेक्स्ट क्वेश्चन, हवेमध्ये कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण हे किती आहे? Point zero zero three percent, point three percent, three percent आणि पॉईंट झिरो थ्री पर्सेंट. आता या ठिकाणी एकाच टाईपचे असे क्वेश्चन्स दिलेले, थोडंसं कन्फ्युजन होऊ शकतं, पण प्रश्न हा परीक्षेमध्ये येण्यासारखा आहे. ओके, तर पॉईंट झिरो थ्री पर्सेंट हे त्या ठिकाणी कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण हे हवेमध्ये असतं. पुढे ब्ल्यू व्हिट्रिऑल कशाला म्हटलं जातं किंवा ब्ल्यू व्हिट्रिऑल म्हणजे काय आहे? Copper sulphate, ferrous sulphate, zinc sulphate आणि यापैकी नाही. तर ब्ल्यू व्हिट्रिऑल म्हणजे कॉपर सल्फेट आहे. पुढे घरातील एल पी जी सिलेंडरमध्ये गॅ घरातील एल पी जी सिलेंडरमध्ये गॅस कोणत्या स्थितीमध्ये असतो? आता गॅस म्हटलं की वायू असणार आहे, ओके, पण निश्चितच त्याचा आन्सर वायू नसेल, त्यामुळं स्थायू, वायू, द्रव आणि यापैकी नाही हे त्याचं कुठलं ऑप्शन असेल. तर घरातील जे एल पी जी आहे, लिक्विफाईड पेट्रोलियम गॅस जो आहे, त्याच्यामध्ये जो पदार्थ असतो तो कोणत्या स्थितीमध्ये असतो असा प्रश्न आहे, तर त्यामध्ये ते द्रव अवस्थेमध्ये असतो. ठीक आहे. पुढे समभारी म्हणजे खालीलपैकी काय आहे? तर समभारी कशाला म्हटलं जातं? त्याला आयसोबार्स असं म्हणतो आपण, आयसोटॉप्सला समस्थानिकी असे म्हणतात. अणुअंक समान असतो व अणुवस्तुमानांक समान असतो, अणुअंक समान असतो व अणुवस्तुमानांक भिन्न असतो, अणुवस्तुमानांक समान असतो व अणुअंक हा भिन्न असतो आणि यापैकी नाही. तर समभारी समभारांमध्ये ॲक्च्युअल समस्थानिकांच्या थोडंसं वेगळं असतं, त्यामध्ये अणुवस्तुमान त्या ठिकाणी समानच असतो, परंतु अणुअंक हा त्या ठिकाणी थोडासा काय झालेला असतो, वेगवेगळा असतो. परंतु आयसोटॉप्स जे असतात, समस्थानिके जे असतात, त्यामध्ये अणुवस्तुमानांक हा भिन्न असतो आणि अणुअंक मात्र सेम असतो. ठीक आहे, हे सुद्धा त्या ठिकाणी लक्षात घ्या. पुढे क्वेश्चन पुढच्या क्वेश्चनकडे जाऊया. रासायनिक अभिक्रियामध्ये उत्प्रेरक हा कोणती भूमिका बजावतो? रासायनिक प्रक्रिया थांबविण्याची, रासायनिक अभिक्रियांचे वेग वाढविण्याची, रासायनिक अभिक्रियाचा वेग कमी करण्याची आणि रासायनिक अभिक्रिया सुरू होण्यास मदत करतो. आता जो रा जी केमिकल रिॲक्शन्स असते त्या केमिकल रिॲक्शनमध्ये कॅटलिस्ट जे असतात ते कॅटलिस्ट त्या ठिकाणी कोणता रोल निभावतात, तर त्यामध्ये जी केमिकल रिॲक्शन आहे त्याचा स्पीड किंवा त्याची क्रिया जी आहे ही वाढवण्याचं काम ते उत्प्रेरक करत असतात. रासायनिक अभिक्रियेमध्ये भाग घेत नसतात ते, परंतु इन the presence of असं असतं त्यांचं, म्हणजे त्यांच्या फक्त प्रेझेन्समध्येच ती रासायनिक अभिक्रिया वाढत असते, वेग वाढत असतो आणि आउटपुट किंवा जे उत्पादकं आहे ते त्याचे लवकरात लवकर मिळत असतात. आता पुढे पुढच्या क्वेश्चन पुढच्या क्वेश्चनकडे जाऊया. नैसर्गिक रबर अधिक मजबूत बनविण्याकरिता त्यामध्ये काय मिसळले जाते? क्लोरीन, सल्फर, जस्त आणि यापैकी नाही. तर नैसर्गिक रबर जे असतं हे थोडंसं लवचिक असतं, त्याला कठीण स्वरूप प्राप्त करून देण्यासाठी आपण त्याच्यामध्ये एक सल्फर हे मिसळवलं जात असतं, त्यामुळे तिथं कठीण रबर हे मिळत असतं. राजवायू म्हणून कोणत्या वायूला ओळखले जाते? हेलियम, हायड्रोजन, आर्गॉन आणि झेनॉन. तर राजवायू म्हणून कोणत्या वायूंना ओळखलं जातं? तर हेलियम प्रणालीतील म्हणजेच हेलियम या वायूला या ठिकाणी राजवायू म्हणून ओळखलं जातं. नेक्स्ट क्वेश्चन, मानवाच्या रक्ताचा सामू अर्थात पी एच किती असतो? Six, seven, seven point five आणि एट. आता पी एच म्हटलं त्या ठिकाणी की त्यालाच एक प्रकारे आपण सामू म्हणतो, ओके. परंतु एक मानवाच्या रक्ताचा जो असतो तो परीक्षेमध्ये भरपूर वेळेस विचारला गेलेला आहे आणि आपल्याला देखील माहीत हवा. सेवन पॉईंट फाईव्ह हा मानवी रक्ताचा पी एच असतो. तंबाखू या वनस्पतीच्या पानांमध्ये कोणता घटक असतो? कॅफिन, मॉर्फिन, निकोटीन आणि यापैकी नाही. तर तंबाखू ही जी वनस्पती आहे यामध्ये निकोटीन हा एक पदार्थ असतो. थर्टी एट क्वेश्चन्सकडे जा, थर्टी एट नंबरच्या क्वेश्चनकडे जाऊया. बंदुकीच्या गो गोळीतील दारूमध्ये खालीलपैकी कोणते घटक असतात? Sulphur, carbon, phosphorus, sulphur, charcoal, nitrate, sulphur, charcoal, carbon, carbon, phosphorus, chlorine. बंदुकीच्या गोळीतील जी दारू असते त्याच्यामध्ये सल्फर, चारकोल आणि नायट्रेट हे घटक असतात त्याच्यामध्ये. पुढच्या क्वेश्चनकडे जाऊया. खालीलपैकी कोणत्या वायूला हसविणारा वायू म्हणून ओळखले जाते? N two O, N two O three, N two O two आणि एन ओ टू. तर हसविणारा वायू म्हणून N two O nitrous oxide याला म्हटलं जातं. ऑप्शन नंबर वन त्याचा आन्सर राहील. क्वेश्चन नंबर फोर्टी आहे, आता लास्ट क्वेश्चन असणार आहे. आणि गोबर गॅस संयंत्रातून टिंबटिंब हा वायू मिळतो, त्यामध्ये ब्युटेन, इथेन, प्रोपेन आणि मिथेन. तर यामध्ये आन्सर निश्चितच तुम्हाला माहीत असेलच याचं, कारण हा प्रश्न प्रत्येक परीक्षेमध्ये कुठल्याही कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये विचारला जातो. मिथेन हे त्याचा आन्सर आहे. तर अशा पद्धतीने आपण फोर्टी क्वालिटी क्वेश्चन्स थोडेसे बघितलेले आहेत आपल्या सी डी पी ओच्या एक्झामच्या दृष्टिकोनाने. ठीक आहे, तर I hope तुम्हाला हे सर्व क्वेश्चन्स जे आहेत हे थोडंसं विज्ञानची उजळणी करण्यासाठी किंवा थोडासा विज्ञानचा कॉन्फिडन्स वाढविणारीच आहेत. आता एक काम करायचं आहे, तुम्ही हे जे फोर्टी क्वेश्चन्स आहेत त्याचा स्कोअरसुद्धा डिक्लेअर करू शकता आणि असं काही नाही आहे की त्याच्यामध्ये कमी आले किंवा जास्त आले. ओके, फक्त याचा जो उद्देश होता ह्या सिम्पल क्वेश्चन्सचा की अशा पद्धतीचेच प्रश्न आपल्या सी डी पी ओच्या एक्झाममध्ये येतील आणि पूर्ण टीमने विचार करून हे सर्व क्वेश्चन्स तुमच्यासमोर आणलेले आहेत. ठीक आहे, जेणेकरून इतर घटकसुद्धा तुमचे त्याच्यामुळे तुमच्या माइंडमध्ये रिवाईज होऊन जातील. तर तुमच्यासाठी एक लास्ट क्वेश्चन असा आहे की आईन्स्टाईनच्या सिद्धांतानुसार ऊर्जा आणि वस्तुमान हे कसं असतं? E is equal to M C square, E is equal to M C, E is equal to M V C आणि E is equal to M square C. याच्यापैकी कुठला आन्सर आहे आईन्स्टाईनच्या सिद्धांतानुसार ऊर्जा आणि वस्तुमानाबाबतचं, तर ते आन्सर कमेंटमध्ये मेन्शन करायचं आहे. आणि होमवर्क जो आहे तो तुमच्यासाठी अशा पद्धतीचा असणार आहे की आपण जे फोर्टी क्वालिटी क्वेश्चन्स बघितलेले आहेत तर या क्वेश्चन्सच्या संबंधित प्रत्येक स्टुडंटने त्या ठिकाणी कमेंटमध्ये अशी कमेंट्स करायची आहे की ती सायन्सच्या बाबतीत असणार आहे आणि वन लाईनमध्ये ते पूर्ण कवर होणारी असणार आहे. उदाहरणार्थ मानवाच्या रक्ताचा सामू सेवन पॉईंट फाईव्ह आहे असं तुम्ही त्या ठिकाणी वन लाईनमध्ये एक सरळ सरळ एक लाईन प्रत्येकाने जर टाकली तर प्रत्येक जे कमेंट करणारे आहेत, जे कॉम्पिटिटर कमेंट करणारे आहेत ते विचार करा, जर हंड्रेड जणांनी जर कमेंट्स केली तर at the time hundred points तुमच्या जनरल सायन्सचे हे कवर होतील. पण केव्हा, ज्यावेळेस प्रत्येकाने कमेंट्स इथं ती रीड केली रीड केली तर. ओके, तर त्यामुळं आन्सर्स तर तुम्ही कमेंट्स करणारच आहात, पण त्यासोबत एक थोडीसं आणखीन एक जनरल सायन्सचा एक कुठला तरी एखादा क्वेश्चन जो की तुम्हाला परीक्षेमध्ये ये येण्याची शक्यता आहे किंवा अभ्यास करताना असं वाटलं की हे बाबा आपण इतरांना शेअर करायला हवं, तर तशा पद्धतीचं एक व्हॅल्युएबल नॉलेज हे तुम्ही पा त्या ठिकाणी शेअर करू शकता. ठीक आहे, तर हा होमवर्क तुमच्यासाठी हाच असणार आहे, कारण आपण एरवी तर डिस्कस करतच असतो, परंतु एक एक आपल्या डोक्यातला एखादा पॉईंटसुद्धा कमेंट जर केला दुसऱ्याचाही आपल्याला, म्हणजे तुम्ही एक जणांनी एक जणांनी जर कमेंट केली तर नव्याण्णव जणांच्या कमेंट्स तुम्हाला वाचायला मिळतील. अशा पद्धतीचा आपण एक एकमेकांना थोडंसं कमेंट्स थ्रू त्या ठिकाणी बऱ्याच क्वेश्चन्सची तयारी इथं होऊ शकते. अशा पद्धतीची एक स्मार्ट वर्कने जर आपण थोडंसं एक पाच दहा मिनिट जर वेळ काढला कमेंट्ससाठी तर त्या ठिकाणी बऱ्याच गोष्टी आपल्या ह्या क्लिअर होऊ शकतील. तर चुकीच्या काही कमेंट्स करू नका, ज्या कमेंट्स करतायत त्या तुम्ही योग्यच आहेत. यामध्येच एखाद्या वेळेस आमच्याकडूनच एखादा क्वेश्चन्स हा थोडासा मिसमॅच होऊ शकतो, परंतु जी काही अडचण असेल किंवा जी काही कमेंट्स तुम्हाला करायची आहे त्यामध्ये तुम्ही कमेंट्स केल्याच्या नंतर आमचा त्याला रिस्पॉन्स हा असणारच आहे. यापूर्वीचे जे सायन्सचे व्हिडिओ आहेत त्याच्या लिंक्ससुद्धा तुम्हाला अधूनमधून या ठिकाणी वरती दिसत आहेत, त्या तुम्ही पाहू शकता, त्याच्यामधले सुद्धा क्वेश्चन्स पाहू शकता तुम्ही. परंतु एक सी डी पी ओच्या दृष्टिकोनाने सिंगल लाईन क्वेश्चन्स जनरल सायन्समध्ये जास्त करून विचारली गेलेली आहेत. ठीक आहे, तर लेक्चर्सचे आन्सर कमेंट्स करा आणि मी जे सांगितलेलं आहे होमवर्क अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा तो शेअर करा, म्हणजे जेणेकरून सगळ्यांना त्याचा थोडासा फायदा होईल. ठीक आहे, तर लेक्चर कसं वाटलं हे सुद्धा सांगा आणि काही याच्यामध्ये अडचण असेल तर तीसुद्धा तुम्ही शेअर करा. ठीक आहे, भेटू आपण पुढच्या लेक्चर्समध्ये. तोपर्यंत छानपैकी अभ्यास चालू ठेवा, शांत डोक्याने, व्यवस्थित, आणि एक उत्तम आहारसुद्धा तुमचा असू द्या. Have a nice day. Bye bye and thank you.